नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news. Gokul दूध संघाचे नवनियुक्त चेअरमन श्री. नवीद मुश्रीफ यांचा करवीर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने ताराबाई पार्क गोकुळ कार्यालय, कोल्हापूर येथे भव्य सत्कार समारंभ पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले करवीर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष श्री मधुकर जांभळे व श्री शिवाजी देसाई यांनी. सत्कार समारंभात उपस्थित होते सर्जेराव पाटील, रंगराव कोळी, दिलीप सावंत आणि इतर मान्यवर पदाधिकारी. श्री नवीद मुश्रीफ यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. त्यांनी आपल्या मनोगतातून गोकुळ दूध संघाच्या विकासासाठी सर्वांच्या सहकार्याने काम करणार असल्याचे सांगितले. कार्यक्रमात अनेक कार्यकर्ते, नागरिक आणि स्थानिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्कार समारंभाने एकता, नेतृत्व व सहकार्याचा सुंदर संदेश दिला. INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनलकडून श्री नवीद मुश्रीफ यांना पुढील वाटचालीस अनेक शुभेच्छा. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.